गेला तर महाराष्ट्रामधल्या तरुणांना सुद्धा एक आश्वासक चेहरा महाराष्ट्रातनं मिळू शकेल. आता तो निर्णय सर्वस्वी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, पण मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की महाराष्ट्राच्या पटलावर जर काम करायचं असेल तर एक आश्वासक चेहरा महाराष्ट्रातनं तरुणांच्या मधनं पण गेला पाहिजे आणि तो श्रीकांत शिंदे रूपा साहेबांच्या रूपाने एक अतिशय चांगला युवक महाराष्ट्रातनं या ठिकाणी देशपट देशाच्या पटलावर काम करू शकेल. राज्याचे प्रश्न देशाच्या पटलावर ते आतापर्यंत दहा वर्ष मांडत आलेले आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट संसदपटू म्हणून सुद्धा मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी लौकिक मिळवलेला आहे. निव्वळ मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून नाही तर तिसरी वेळा निवडून येणारा खासदार म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या स्तरावर या ठिकाणी काम केलं आहे. वयस्कर आणि तरुण या दोन्हीचा जर समावेश झाला तर अनुभव अधिक तरुणाई या दोन्हीचं या ठिकाणी मिलाप होईल आणि नवीन चेहऱ्याला या ठिकाणी त्यानिमित्तानं संधी होईल. निव्वळ मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून नव्हे तर महाराष्ट्रात तिसऱ्यांदा निवडून येणारे खासदार म्हणून त्यांच्या नावाचा विचार व्हावा अशी माझं मत आहे. शिंदे साहेबांनी आपल्या मुलाला डायरेक्ट कुठं तिथं मागणी केलेली नाही आणि त्यांची स्वतःची इच्छा नाही आहे. श्रीकांत शिंदेंनी हे कायमपणे स्पष्ट केलेलं आहे किंवा एकनाथजी शिंदे साहेबांनी केले की आमचे सर्व खासदार माझ्यासाठी समान आहेत. मुलगा म्हणून त्यांना कुठली स्पेशल अशी पद्धतीचं कॅटेगरी त्यांनी केलेली नाही. ते करत असताना लोकशाही पद्धतीनं तिसऱ्यांदा निवडून येणारा खासदार आहे. जर समजा तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर जर त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे जे आत्ता निवडून आलेले खासदार आहेत त्यामध्ये आप्पा बारणे साहेब आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब हेच दोघं तीन वेळचे निवडून आलेले आणि सन्माननीय प्रतापराव जाधव साहेब हे चार वेळचे निवडून आलेले खासदार आहेत. त्यांची सिनियरिटी आहे. सिनियरिटीप्रमाणे जर तीन वेळा निवडून आल्यानंतर जर एखाद्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, फक्त मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव आहे म्हणून त्यांना जर बाजूला ठेवण्यात येत असेल तर निश्चितपणे एका कर्तृत्वावर सुद्धा अन्याय आहे. म्हणून मी एक तरुण कार्यकर्ता म्हणून विनंती करेन की आदरणीय नेत्यांनी त्यांचा विचार करावा. फक्त मुलगा म्हणून त्यांच्याकडे पाहू नये तर एक महाराष्ट्रातल्या तरुण खासदाराला या निमित्तानं संधी द्यावी अशी माझी विनंती आहे.
मात्र प्रतापराव जाधव.
आणि त्याचबरोबर एका तरुणाला अशी जोड करावी की जेणेकरून आपल्याला ह्या महाराष्ट्रामधनं दोन्हीचा समन्वय या ठिकाणी राहता येईल. कारण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जी उभी केली ती तरुणांच्या ताकदीवर, त्यांच्या मनगटावर आणि त्यावेळचे तरुण आजचे मुख्यमंत्री या ठिकाणी झालेले आहेत. युवा सैनिक म्हणून तयार झालेली जी नवीन पिढी बघते त्याला जर कनेक्ट व्हायचं असेल तर एक युवा आश्वासक चेहरा महाराष्ट्रामधनं केंद्र.